awazbaglancha, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील निताणे येथील प्रगतशील शेतकरी प्रफुल्ल शंकर अहिरे यांच्या शेतातील सुमारे नऊ एकर क्षेत्रातील आंब्याला शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागून सुमारे तीन हजार झाडे जळून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सटाणा मालेगाव देवळा येथून अग्निशमनाला पाचारण करण्यात आलं होतं. निताणे येथील प्रफुल्ल अहिरे यांच्या शेतामध्ये आज गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास शेतातील विजेच्या ताराच्या घर्षणानं आग लागली. या आगीच्या वेढ्यात त्यांच्या नऊ एकर क्षेत्रातील विविध जातींच्या आंब्यांची फळझाडे मोठ्या प्रमाणामध्ये जळून खाक झाली आहे. परिसरातील नागरिकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र उन्हाळ्याचे चटके, तप्त वातावरण असल्यामुळे आगीनं रौद्र रूप धारण केलं होतं. यामुळे सटाणा, मालेगाव, देवळा आणि कळवण येथील अग्निशमन बंबांना पाचारण करण्यात आलं होतं. अथक प्रयत्नानंतर ही आग विझवण्यात आली. कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र आंब्यांच्या फळांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय.